नमस्कार, मी Dr Vinayak Hingane. मी एक फिजिशियन आहे आणि आरोग्य अगदी सोप्या भाषेत तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा माझा हा प्रयत्न आहे. आज आपण इन्शुलिन या एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. डायबिटीसचे काही रुग्ण असतात ज्यांना इन्शुलिन घ्यावं लागतं. इन्शुलिन हे अतिशय महत्त्वाचं असं औषध आहे आणि याच्याविषयी बरेचसे गैरसमजसुद्धा रुग्णांच्या मनामध्ये आहेत. ते इन्शुलिन नेमकं काय असतं, त्याची गरज कोणाला असते, ते कसं घ्यावं, ते कसं साठवावं, त्याचं इंजेक्शन कसं देण्यात यावं, ते देताना काय चुका कॉमनली घडतात, या सगळ्यांविषयी आज आपण थोडक्यात बोलूया. डायबिटीसचे जे रुग्ण आहेत, जे इन्शुलिन घेणारे रुग्ण आहेत, ज्यांना पुढं इन्शुलिन लागू शकतं असे रुग्ण आहेत, जे नातेवाईक आहेत ज्यांना इन्शुलिन पेशंट्सना द्यावं लागतं, नर्सिंग स्टाफ असेल, या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. इन्शुलिन म्हणजे नेमकं काय असतं? इन्शुलिन हे एक आपल्या सगळ्यांच्या शरीरामध्ये बनणारं एक संप्रेरक म्हणजेच हॉर्मोन आहे. हे आपल्या पोटामध्ये स्वादुपिंड नावाचा एक अवयव असतो, त्याच्यामध्ये बनत असतं आणि हे सगळ्यांच्याच रक्तात इन्शुलिन स्त्रावत असतं. आणि इन्शुलिन जे आहे हे शरीराची नॉर्मल कामकाज सुरू राहण्यासाठी खूप आवश्यक असतं. जे आपलं दैनंदिन शरीराचं कामकाज सुरू असतं त्याच्यामध्ये इन्शुलिनचा खूप मोठा वाटा असतो. जर इन्शुलिनची कमतरता पडायला लागली तर शुगर तर वाढतेच, पण याच्याशिवाय आपल्या शरीराचं कामकाज सुरळीत चालत नाही. याच्यामध्ये किटोन नावाचं द्रव्य शरीरामध्ये तयार व्हायला लागतो आणि त्याचं प्रमाण वाढतं. किटोन हे एक इंधन आहे. आपल्या शरीरामधील जे मसल्स आहेत, ह्या मसल्स आणि चरबी हे जाळून ग्लुकोजच्या ऐवजी त्याचा शरीर इंधन म्हणून वापर करतं आणि त्याच्यामध्ये किटोन्स निर्माण होतात. हे किटोन्स जे आहेत हे आपलं शरीर इंधन म्हणून शुगरऐवजी वापरतं, कारण की आपल्या शरीराला जर शुगर इंधन म्हणून वापरायचे असेल तर इन्शुलिन त्याला मदत करते. तर इन्शुलिनचा अभाव असेल, शरीरामध्ये इन्शुलिन नसेल तर किटोन्स निर्माण होतात आणि किटोन्स हे काही पातळीपेक्षा पुढे झाले तर त्याच्यामुळे किटोसिस आणि त्यातून आम्ल तयार होतं आणि शरीराची रक्ताची जर आम्लता वाढली तर जीवालासुद्धा धोका निर्माण होऊ शकतो. इन्शुलिन हे आपल्या शरीराची वाढ करण्यासाठी खूप आवश्यक असतं. शरीरामध्ये ऊर्जेचा साठा करून ठेवण्यासाठी, शरीर सुरळीत चालण्यासाठी इन्शुलिन खूप मोठ्या प्रमाणात मदत करत असतं. म्हणून इन्शुलिन सगळ्यांच्या शरीरात असतं, ते आवश्यक असतं. पण ज्यांच्या शरीरामध्ये इन्शुलिनची कमतरता पडते त्यांना आपल्याला वरून म्हणजे इंजेक्शनच्या स्वरूपात टोचून आपल्याला इन्शुलिन द्यावं लागतं.
हे जे इन्शुलिन आपल्याला दिलं जातं, याच्यामध्ये जे डॉक्टर तुम्हाला इन्शुलिन देत असतात त्याच्यामध्ये दोन प्रकारचे इन्शुलिन आजकाल आपण मुख्यत्वे देत असतो. एक जे असतं ते बेशल इन्शुलिन ज्याला म्हणतात, ते म्हणजे 24 तास चालणारं इन्शुलिन. ते एकदा टोचलं की शरीरामध्ये 24 तास चालतं आणि त्याच्यामुळे आपली जी उपाशी पोटी साखर वाढलेली असते ती नियंत्रणात येण्यासाठी मदत होते आणि शरीराची जी 24 तासाची इन्शुलिनची गरज असते ती पूर्ण होते. याच्याशिवाय बोलस इन्शुलिन म्हणून आपण एक इन्शुलिन देत असतो, जे कमी काळ चालणारं इन्शुलिन असतं. साधारणपणे 4 ते 6 तास चालणारं इन्शुलिन असतं. त्याला रेग्युलर इन्शुलिनसुद्धा आपण म्हणतो, सोल्युबल इन्शुलिन म्हणतो. तर हे जे इन्शुलिन आहे, हे इन्शुलिन आपण पेशंटला टोचलं की त्याचा जो शरीरामध्ये परिणाम आहे हा 4 ते 6 तासांपर्यंत राहत असतो. आणि जेव्हा आपण काही खातो किंवा जेवण करतो तर जेवणाच्या आधी काही काळापूर्वी हे इन्शुलिन आपण टोचून घेत असतो. जे नेहमी उपलब्ध असतं ते इन्शुलिन अर्धा तास आधी देतो. काही इन्शुलिन अगदी रॅपिड ॲक्टिंग असतात, त्वरित ॲक्शन त्यांची येते, त्याच्यामुळे जेवण करण्याच्या काही मिनटं अगोदरसुद्धा आपल्याला ते घेता येतं. तसे दोन प्रकारचे इन्शुलिन आपण देतो. आणि काही इन्शुलिन हे मिक्स इन्शुलिन असतात आणि या मिक्स इन्शुलिनमध्ये दोन्ही प्रकारचे इन्शुलिन हे मिसळलेले असतात आणि ते आपण पेशंटला देत असतो. बरेचदा हे इन्शुलिन दिवसातून दोनदा, म्हणजे सकाळचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण याच्या आधी घ्यायचं डॉक्टर सुचवत असतात. तर तुमच्या गरजेनुसार डॉक्टर तुम्हाला यातील इन्शुलिन सुचवत असतात. हे जे इन्शुलिन असतात तर ह्या इन्शुलिनला तुमचे डॉक्टर तुमच्या शरीराची गरज, तुमची शुगर हे बघून त्याच्यानुसार तुमचा डोस, तुमची रेजिम तयार करून देतात आणि तुम्हाला सांगतात. आता हे इन्शुलिन घ्यायचं कसं असतं, तर हे इन्शुलिन घेताना आपल्याला ते इंजेक्शनच्या मार्फत टोचून घ्यावं लागतं. तर हे टोचून घेताना सुद्धा आपल्याला दोन प्रकारच्या पद्धतींनी घेता येतं. पहिली पद्धत म्हणजे की ज्याच्यामध्ये वायल आणि सिरिंज असते. वायल म्हणजे इन्शुलिनची बाटली आणि सिरिंज म्हणजे त्याची सुई. तर इन्शुलिनची सुई इन्शुलिन सिरिंज म्हणून बाजारात विकत मिळते. तर ती एक वेगळी सुई असते. नेहमीच्या इंजेक्शनपेक्षा ही सुई वेगळी असते. ही सुई छोटी असते, त्याच्यावर 1 ml एवढं त्याचं व्हॉल्यूम असतं आणि त्याच्यावर वेगवेगळे आकडे टाकलेले असतात. म्हणजे आपण जेव्हा ते युनिट्स मोजून घेतो ते मोजणं सोपं होण्यासाठी त्याच्यावर आकडे दिलेले असतात. आता ही जी सुई असते ही सुई इतर इंजेक्शन देणाऱ्या सुईपेक्षा वेगळी असते. हिचा टोचणारा जो भाग असतो हा अतिशय बारीक आणि शार्प असतो आणि त्याच्यामुळे ही सुई टोचताना फारसं दुखत नाही. त्याच्याशिवाय ही जी सुई आहे हिचे एकच mlची सुई असल्यामुळे आपल्याला ठराविक युनिट मोजून घेणं खूप सोपं होऊन जातं. तर यातही आपल्याला दोन प्रकारच्या सुया आणि दोन प्रकारच्या बाटल्या असतात. काही बाटल्या ज्या असतात त्या एका mlमध्ये 40 युनिट इन्शुलिन त्याच्यामध्ये असतं आणि काही बाटल्यांमध्ये 100 युनिट्स असतात एका mlमध्ये. तर प्रत्येक बाटलीवर हे मेन्शन केलेलं असतं, हे लिहिलेलं असतं 40 IU पर ml अशी एक बाटली, 40 IUची बाटली वेगळी मिळते, त्याच्यावर 40 आकडा असतो आणि 100 आकडा असणारी जी बाटली असते त्याच्यामध्ये एका mlमध्ये 100 युनिट इन्शुलिन असतं. आणि याची जी सुई असते ही सुईसुद्धा वेगवेगळ्या रंगाची असते. लाल रंगाची जी सुई असते ती तिचं झाकणसुद्धा लाल रंगाचं असतं आणि त्याच्यावर लाल रंगाने आकडे टाकलेले असतात आणि ही 40 IUची सिरिंज मिळते. तर जेव्हा आपण 40 युनिटची बाटली वापरू तेव्हा आपल्याला 40 युनिटचीच सुई घ्यायची असते आणि जेव्हा आपण 100 युनिटची बाटली वापरू तेव्हा आपल्याला 100 युनिटची सुई सिरिंज वापरायची असते. याच्याशिवाय आपल्याला पेनसुद्धा इन्शुलिनचा वापरता येतो. तर इन्शुलिनचा जो पेन असतो तर हा पेन एक असं यंत्र असतं की ज्याच्यामध्ये ते पेनसारखं दिसतं. त्याच्यामध्ये आपल्याला जशी आपण पेनात कांडी टाकतो तसं एक इन्शुलिनची नळी किंवा त्याचं कार्ट्रिज मिळत असतं आपल्याला. ते कार्ट्रिज आपल्याला ह्या पेनामध्ये टाकावं लागतं. त्या पेनामध्ये कार्ट्रिज टाकलं की आपल्याला तो पेन बंद करता येतो आणि त्याच्या समोरचा जो भाग असतो जिथे आपल्या पेनची नीब असते तिथे आपल्याला त्याला सुई बसवता येते. तर हे जे आहे हे आपल्याला कार्ट्रिज आणि पेन हा सुद्धा वापरता येतो. हे वापरायला सोपं असतं कारण की याच्यामध्ये ते एकदा तुम्ही कार्ट्रिज टाकलं की त्याची सुई आपण लावायची आणि ते टोचून घ्यायचं. सुई काढून परत आपण पेन तसा बंद करून ठेवू शकतो. हा पेन सोबत कॅरी करायला सोपा असतो, सोबत वागवण्यासाठी हा पेन सोपा असतो. त्याच्याशिवाय आपल्याला त्याच्यावर आकडे असतात, पेनवर डायल करावे लागतात आकडे आणि मग त्याचं बटन दाबावं लागतं. तर हा वापरण्यासाठी बराच सोपा असतो. तर हा पेनसुद्धा आपण वापरू शकतो. तर हे दोन प्रकार झाले, सुई आणि बाटली जी असते तो एक प्रकार झाला आणि पेन हा दुसरा प्रकार झाला. आता याच्यामध्ये बाटली आणि सुई हे बरेचदा आपल्याला स्वस्त पडतं. पेनामधलं जे इन्शुलिन असतं तर पेनाचीसुद्धा किंमत लागते आणि कधीकधी पेनातलं इन्शुलिन थोडंसं महाग असू शकतं. पण आपली सोय आणि त्याची किंमत बघून आपण ह्या दोनपैकी कुठलीही गोष्ट ठरवू शकतो. याच्यामध्ये आपल्याला जेव्हा बाटली आणि सिरिंज आपण वापरत असतो तेव्हा एक काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं की 40 युनिटची जी बाटली आहे तिला 40 युनिटची सिरिंज आणि 100 युनिटच्या बाटलीला 100 युनिटची सिरिंज वापरणंच खूप आवश्यक असतं. याचं कारण असं आहे की एका mlमध्ये जेव्हा 40 युनिट येतात तेव्हा एका युनिटमध्ये जर 40, एका mlमध्ये जर 40 युनिट असतील तर जेव्हा आपण ती सिरिंज तशी वापरू तर तेव्हा एका mlमध्ये बरोबर 40 युनिटच्या खुणा केलेल्या असतात. पण जेव्हा आपण त्या सुईनी 100 युनिटचं इन्शुलिन घेतलं तर ते एका mlमध्ये 100 युनिट येतात. त्याच्यामुळे जरी तुमच्या सिरिंजवर 40 युनिट दिसत असले तरीही ते मुळामध्ये 100 युनिट घेतलेले असतात. त्याच्यामुळे हे जर आपण लाल सिरिंज जी असते 40 युनिटची त्यांनी जर आपण 100 युनिटवालं जर इन्शुलिन घेतलं तर आपण जवळपास ते अडीचपट जास्त घेतलेलं असतं. आणि जेव्हा आपण उलटं करतो की 100 युनिटच्या सिरिंजनी जर आपण 40 युनिटचं इन्शुलिन घेतलं तर आपण ते अडीचपट कमी इन्शुलिन घेतलेलं असतं आणि याच्यामुळे डोस चुकण्याचा संभव असतो आणि डोस चुकला तर त्याचा मोठा परिणाम आपल्या आरोग्यावर होऊ शकतो. म्हणून ही काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं. ही चूक बरेचदा लोक करतात आणि काही लोक माझ्या असं लक्षात आलं की जे पेनचं कार्ट्रेज असतं तर पेनचा खर्च टाळता यावा म्हणून ही इन्शुलिन सिरिंज घेऊन ते घेतात. तर ते इन्शुलिनचं जे कार्ट्रेज असतं ते 100 IU वालं असतं आणि 40 युनिटच्या सिरिंजनी ते घेतात. त्याच्यामुळे ते अडीचपट जास्त इन्शुलिन घेतात आणि बऱ्याचदा त्यांना हायपोग्लायसेमियाचा धोका होतो. तर हे करणं आपण टाळायला हवं. इन्शुलिन जे आपण सिरिंजनी घेऊ किंवा यांनी पेननी घेऊ, ते घेण्याची पद्धत एकच असते. आपल्याला हे त्वचेच्या खाली घ्यावं लागतं. आपली जी त्वचा असते ही त्वचा बऱ्यापैकी पातळ असते, तर आपल्याला इन्शुलिनची सुईसुद्धा आपल्याला छोटीच देण्यात येते. त्याच्यामुळे आपण ती सुई जर सरळ उभ्या 90 अंशामध्ये जर आपण ती टोचली तर ती त्वचेच्या खाली जे चरबी असते त्याच्यामध्ये हे इन्शुलिन दिलं जातं. त्याला सबक्युटॅनियस लेअर म्हणतो. त्वचेच्या खालचा जो भाग असतो तिथे आपल्याला हे इन्शुलिनचं इंजेक्शन देऊन ते इन्शुलिन तिथे सोडायचं असतं आणि हळूहळू मग ते आपल्या शरीरामध्ये शोषून घेतलं जातं. तर हे इन्शुलिन कुठे घ्यायचं? त्वचेवर कुठेही घेऊन आपल्याला इन्शुलिन भागत नाही, तर काही ठराविक भाग आहेत तिथे आपण इन्शुलिन घेतलेलं बरं असतं. तर पोटाचा जो भाग आहे, तर पोटाचा भाग आहे तर आपली जी नाभी असते त्याच्या बाजूला दोन बोटं सोडून इतर जो पोटाचा भाग आहे याच्यामध्ये आपण इन्शुलिन घेऊ शकतो. याच्याशिवाय दंडाचा जो मागचा भाग असतो या भागामध्ये इन्शुलिन घेता येतं. मांडीचा जो समोरचा आणि बाजूचा भाग असतो त्या भागामध्ये मांडीवर सुद्धा इन्शुलिन घेता येतं किंवा जो पृष्ठभाग असतो त्याच्यावर सुद्धा आपल्याला इन्शुलिन टोचून घेता येतं. हे इन्शुलिन घेत असताना आपल्याला सर्वप्रथम आपले हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला जी इन्शुलिनची बाटली आहे त्याचा वरचा जो भाग आहे तो थोडा स्वच्छ करून घ्यायचा असतो. तो अल्कोहोल स्वॅबनी आपण स्वच्छ करून घेऊ शकतो आणि तो जो स्पिरिट स्वाब असतो त्याने तो स्वच्छ केल्यावर त्याच्यावरचं स्पिरिट सुकून गेल्यानंतर आपण त्या बाटलीमध्ये सुई टोचून ते काढून घेणं अपेक्षित असतं. आपण बाटली जी आहे ती पूर्णपणे उभी धरायला पाहिजे आणि खालून आपण त्याच्यामध्ये सुई टोचतो. त्याच्यानंतर आपण जे आपले आवश्यक जितके युनिट्स आहेत तेवढे युनिट्स काढून घेतो आणि त्याच्यानंतर आपण ते टोचून घेत असतो. काही अडचणी येऊ शकतात. एकाच ठिकाणी जर वारंवार इन्शुलिन आपण टोचत राहिलो, रोज सकाळ संध्याकाळ एकाच ठिकाणी इन्शुलिन जर घेतलं तर त्या ठिकाणी चरबीचा गोळा निर्माण होण्याची शक्यता असते, ज्याला लायपोडिस्ट्रॉफी असं म्हणण्यात येतं इंग्लिशमध्ये. तर हा इन्शुलिन एकाच ठिकाणी वारंवार दिल्यामुळे होणारा दुष्परिणाम असतो. म्हणून आपल्याला इंजेक्शनची जी जागा आहे ती प्रत्येक वेळेस इंजेक्शन टोचताना वेगळ्या ठिकाणी द्यावं लागतं. म्हणून काय करायचं की पोटाचे आपण चार भाग करतो. नाभीमधून उभी रेषा, इमॅजिनरी एक काल्पनिक रेषा, तुम्ही कल्पना करा की नाभीमधून एक उभी रेषा आहे आणि एक आडवी रेषा आहे, तर त्यांनी पोटाचे चार भाग होतात. तर प्रत्येक भागामध्ये सुद्धा आपण त्याचे चार भाग करायचे आणि त्यातील प्रत्येक भागामध्ये आपण इन्शुलिन टोचू शकतो. तर पहिला भाग त्याच्यामध्ये 1, 2, 3, 4 असे आपण ठिकाणी इन्शुलिन टोचू शकतो. नंतर दुसऱ्या पोटाच्या दुसऱ्या भागामध्ये सुद्धा तसे चार भाग करून त्याच्यात आपण इन्शुलिन देऊ शकतो. तर यांनी इन्शुलिनची जी जागा आहे ही सतत बदलत राहते आणि तिथे चरबीचा गोळा निर्माण होण्याची शक्यता कमी होते. इन्शुलिनचा जो शोषून घेण्याचा दर आहे तो चांगला राहतो आणि आपली शुगर चांगली नॉर्मल लेवलमध्ये राहण्यासाठी मदत होत असते. जर समजा आपण नीट स्वच्छता बाळगली नाही तर त्याच्यामुळे अडचणी निर्माण होऊ शकतात. कधीकधी तिथे इन्शुलिन जिथे आपण देतो त्या ठिकाणी जखमा, ते गळू निर्माण होऊ शकतं. म्हणून शक्यतोवर स्वच्छता आपण स्वच्छतेचे जे नियम आहेत ते सगळे पाळायला हवेत आणि इन्शुलिनची जागा सतत बदलायला हवी. याच्याशिवाय <clears throat> insulin देण्याची जी पद्धत आहे तर त्याच्यामध्ये आपण जी चामडी असते त्या चामडीला आपण एक चिमटा घेतो आणि हा चिमटा घेताना आपण चामडीचा वरचा भाग आहे तो हा दोन बोटाच्या टोकांनी त्याला थोडा चिमटा घेतो आणि ती चामडी वर उचलल्या जाते. ती चामडी जेव्हा वर उचलल्या जाते तेव्हा जे स्नायू असतात हे खालीच राहतात आणि चामडी आणि त्याच्या खालचा जो सबक्युटॅनियस भाग आहे हा वर उचलला जातो. पूर्ण 90 अंशामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये सुई टोचायची असते आणि मग आपण इन्शुलिनचं इंजेक्शनचं वरचं पिस्टन जे आहे ते दाबत असतो. पेननी आणि सिरिंजनी दोन्ही पद्धती, दोन्ही यंत्रांनी जेव्हा आपण इन्शुलिन देऊ तेव्हा आपल्याला ही सेम टेक्निक वापरायची आहे. याच्यामध्ये पूर्ण 90 अंशांनी आपण इन्शुलिनचं सिरिंज किंवा पेन टोचत असतो. ती सुई पूर्ण आत जाऊ देतो. पूर्ण सुई आत गेल्यानंतर आपण चिमटी जी हाताने दिलेली आहे ती चिमटी सोडून देतो आणि मग ती सुई जी आहे तिचा पिस्टन किंवा पेनचं बटन आपण दाबत असतो. हे दाबल्यानंतर ते पूर्णपणे दाबल्या गेलं पाहिजे. सिरिंजचा पिस्टन असेल किंवा पेनचं बटन असेल हे पूर्णपणे दाबल्या गेलं पाहिजे आणि ते पूर्ण दाबल्यावर ते इन्शुलिन आपल्या त्वचेखाली योग्य ठिकाणी पोहोचलेलं असतं. हे पोहोचल्यानंतर आपल्याला 10 सेकंदापर्यंत मनात आकडे मोजायचे, म्हणजे ते इन्शुलिन पूर्णपणे आत गेलेलं असतं आणि सुई अलगद बाहेर काढून घ्यायची. ही जी सुई आहे ही सुई बऱ्यापैकी शार्प असते, त्याच्यामुळे शार्प असल्यामुळे ती दुखत नाही. जेव्हा ही सुई बोथट होते तेव्हा ही सुई आपल्याला बोचायला लागते आणि तिथून कधीकधी रक्तसुद्धा येतं. म्हणून जेव्हा ती सुई जास्त बोचायला लागते तेव्हा ती बदलून टाकायला हवी. एकच सुई वारंवार महिनाभर वापरणं हे खरंच चुकीचं असतं. म्हणून जेव्हा ती सुई थोडी बोथट होते तेव्हा आपल्याला ती बदलणं आवश्यक असतं. इन्शुलिन जे आहे हे इन्शुलिन आपल्याला ठेवायचं कुठे? तर इन्शुलिन ठेवताना आपल्याला जेव्हा इन्शुलिन आपण घेऊन येतो तेव्हा ते आपण फ्रीजचा जो दरवाजा आहे त्याच्यामध्ये ठेवू शकतो. इन्शुलिन हे फ्रीझरच्या आत ठेवायचं नसतं. जर ते गोठलं तर ते खराब होतं, म्हणून गोठलेलं इन्शुलिन आपण कधीच वापरायचं नाही. फ्रीजच्या दारामध्ये आपण इन्शुलिन ठेवू शकतो. थंड अंधाऱ्या ठिकाणी आपण इन्शुलिनचा साठा करू शकतो. इन्शुलिन जे आहे ते जर तुमचं गढूळ झालं असेल तर ते आपण वापरायला नको. जर त्याचा रंग बदलला, आपण आणलं तेव्हा वेगळं होतं, त्याचा रंग बदलला तर ते वापरायला नको. इन्शुलिनची बाटली फुटली किंवा कार्ट्रिज फुटलं, ते लीक झालं तर अशा वेळेस ते वापरायला नको. याच्यानंतर सूर्यप्रकाशामध्ये जर तुमचं इन्शुलिन राहिलं तर ते त्याच्यात खराब होतं, असं इन्शुलिन आपण वापरायला नको. ज्यांच्याकडे फ्रीज नाही तर त्यांनी ते काय करू शकतात, तर आपण एका पाण्याच्या भांड्यामध्ये जर मातीचं भांडं ठेवलं तर ते थंड राहतं आणि त्याच्यामध्ये तुम्ही प्लास्टिकमध्ये रॅप करून इन्शुलिन ठेवू शकता. इन्शुलिन पाण्याखाली बुडवून ठेवणं हे चांगलं नाही आहे, पण जर तुम्ही ते थंड ठिकाणी ठेवलं, थंड भांड्यामध्ये ठेवलं, मातीचं जे भांडं असतं ते आपण वापरू शकतो. किंवा एखादं कापड, आपण जेव्हा प्रवासात असतो तेव्हा कापड, ओलं कापड त्याला गुंडाळून ठेवलं आणि त्याला हवा लागली तर ते आपोआप थंड होतं. अशा पद्धतीने आपण ते ठेवू शकतो. प्रवासामध्ये इन्शुलिन ठेवण्यासाठी काही ठराविक पाऊच किंवा आईस पॅक्स, थर्मास यांचासुद्धा आपण उपयोग करू शकतो. काही कंपन्या इन्शुलिन घेऊन जाण्यासाठी कॅरी पॅक्स वेगळ्या प्रकारच्या बनवतात. काही यांना बर्फाची गरज असते, काही बर्फाशिवायसुद्धा थंड राहणारे पॅक्स कंपन्या बनवतात आणि आपण ह्याचा घरगुती उपायसुद्धा याच्यासाठी वापरू शकतो. तर इन्सुलिन हे सूर्यप्रकाशापासून वाचून राहिलं पाहिजे. फार जास्त टेम्परेचर जेव्हा असतं तेव्हा फार गरमीपासून त्याचा बचाव झाला पाहिजे. असं आपण इन्शुलिनचा एक साठा करायला पाहिजे. इन्शुलिन जर खराब झालं तर त्याचा रिझल्ट येत नाही आणि पेशंटची तब्येत मग त्याच्यात खालावण्याची भीती असते. म्हणून इन्शुलिन नीट काम करतं आहे की नाही याचासुद्धा आपण वेळोवेळी आढावा घेतला पाहिजे. तर आपण जेव्हा इन्शुलिन घेतो तेव्हा आपली शुगर नीट कंट्रोलमध्ये आहे की नाही हे सुद्धा आपण बघावं लागतं. खास करून तुम्ही प्रवासामध्ये बाहेर गेले, तुमचं इन्शुलिन तुम्ही सोबत नेलं असेल तर तुमची शुगर त्या इन्शुलिननी व्यवस्थित राहते की नाही हे बघणं आवश्यक असतं. जर इन्शुलिन खराब झालं, तुम्ही इन्शुलिन घेऊनसुद्धा शुगर वाढत असेल तर अशा वेळेस ते इन्शुलिन बदलण्याची आपल्याला गरज असते. आणि जेव्हा आपण इन्शुलिन नवीन उघडतो आणि काही कारणाने ते इन्शुलिन मागे पडून जातं आणि मग महिन्याभरानंतर आपल्याला आठवतं की अरे ही सुद्धा आपली बाटली आहे. तर जेव्हा एकदा वापरायला सुरुवात केली की एका महिन्याच्या आत ते इन्शुलिन आपल्याला वापरून घ्यावं लागतं. महिन्याभरानंतर ते इन्शुलिन शक्यतोवर वापरू नये. याच्याशिवाय आपल्याला इन्शुलिन घेत असताना ह्याचे काही साईड इफेक्ट्स लक्षात ठेवावे लागतात. इन्शुलिनचे फारसे साईड इफेक्ट नाही, पण शुगर कमी होणे हा इन्शुलिनचा सगळ्यात मोठा साईड इफेक्ट असतो. काही लोकांना गोळ्या सुरू असतात, त्या गोळ्या खूप जास्त डोसमध्ये सुरू असतात तरी त्यांची शुगर कंट्रोलमध्ये येत नाही. पण अगदी कमी डोसमध्ये इन्शुलिन सुरू केल्यावर सुद्धा काही लोकांचे शुगर पटकन खाली येतं. तर अशा वेळेस हायपोग्लायसेमिया होण्याची भीती असते. तर हायपोग्लायसेमियाची काळजी आपल्याला घ्यावी लागते. जर शुगर कमी होण्याची लक्षणं दिसली तर लगेच शुगर चेक करून काहीतरी खाऊन घेणं आणि आपल्या डॉक्टरांना भेटून इन्शुलिनचा डोस ॲडजस्ट करणं हे अशा वेळेस आवश्यक असतं. इन्शुलिनमुळे वजन काही लोकांचं वाढू शकतं. इन्शुलिन जसं मी सांगितलं की ते आपल्या शरीराच्या वाढीसाठी आवश्यक हॉर्मोन आहे. त्याच्यामुळे इन्शुलिन जेव्हा आपण देत असतो तेव्हा त्याच्यामुळे वजन वाढण्याची आणि काही लोकांना इन्शुलिनमुळे थोडीशी सूज जाणवू शकते. पण हे जे काही औषध, हे जे साईड इफेक्ट्स आहेत हे सौम्य प्रकारचे साईड इफेक्ट्स असतात. इन्शुलिन तसं बऱ्यापैकी सुरक्षित असं औषध आहे. सगळ्याच प्रकारच्या रुग्णांना आपल्याला इन्शुलिन देता येत असतं. अगदी प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा इन्शुलिन हे सुरक्षित आहे असं आढळून आलं आहे. किडनीचे जे रुग्ण आहेत यांच्यामध्ये आपल्याला इन्शुलिन वापरता येतं. तर तसं हे बऱ्यापैकी सुरक्षित असं औषध आहे.
हे औषध घेत असताना डॉक्टरांचा सल्ला वारंवार घेणं, वेळोवेळी त्या डॉक्टरांचा सल्ला घेणं, त्याच्या डोजेसमध्ये योग्य बदल वेळोवेळी करणं हे खूप आवश्यक असतं. I hope या व्हिडिओमध्ये इन्शुलिन विषयीची जी मूलभूत माहिती आहे ही तुम्हाला मिळाली असेल. इन्शुलिन कसं साठवावं, इन्शुलिन कसं घ्यावं, त्याच्याविषयी आपण याच्यामध्ये बरीच चर्चा केलेली आहे. हा व्हिडिओ तुमच्या मधुमेही मित्रांना, नातेवाईकांना नक्की पाठवा. जे मधुमेही लोकांची काळजी घेतात त्यांनासुद्धा हा व्हिडिओ पाठवा. काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. माझ्या चॅनलला जर शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन मी लवकरच येईल. धन्यवाद.